सरपंच सरावली. त्यानंतर चंद्रकांत रंधा, पौर्णिमाताई यांचं स्वागत आहे. कमलाकरजी दळवी, चंद्रकांत रंधा, रिकी रत्नाकर, प्रकाशजी सांबर यांनी पुढे यायचे. संघटक आहेत शिवसेना उबाठा गटाचे, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. धनंजय खेडकर उपनगराध्यक्ष काँग्रेसचे पदाधिकारी होते. कमलाकरजी भोरे माजी सभापती पंचायत समिती जव्हार, भावनाताई धोडी सरपंच, अशोक तल्ला उपसरपंच, या नीताताई धामोडे, गीताताई धामोडे यांचं देखील माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी देखील प्रवेशासाठी पुढे यायचं आहे. आदरणीय रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये या प्रकाशजी दोंडवा यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. खरं तर खूप मोठी लिस्ट आहे, या सर्वांचा पक्षप्रवेश रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आपण प्राथमिक स्वरूपामध्ये हे पक्षप्रवेश घेतलेले आहेत. आज जवळपास 10 जिल्हा परिषद सदस्य, 52, 55, 54 सरपंच आणि माजी उपसरपंच, 123 ग्रामपंचायत सदस्य, जवळपास 2000हून अधिक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. यानंतर मी आदरणीय प्रकाशजी निकम यांना विनंती करतो की त्यांनी या पक्षप्रवेशाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आदरणीय माझे मित्र आणि माझ्यावर प्रचंड प्रेम करणारं असं नेतृत्व, या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना जाणणारा, गरिबांना मानणारा, शेतकऱ्यांची जाण असणारा आणि प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचणारा असे आमचे रविदादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं वारूळ आज सर्व तालुक्या तालुक्यामध्ये पोहोचवणारे आमचे भरतभाई यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजूया. उपस्थित मंच, माझ्या समेत आलेले सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माझे हितचिंतक, कार्यकर्ते, या ठिकाणी माझा प्रवेश झाला म्हणजे तुमचा प्रवेश झाला असं मी ग्राह्य धरतो. काही जे सरपंच आहेत त्यांचा प्रवेश आपण करूयात. या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून साहेब गाडी अडकलेली होती माझी, आता येताना पण गाडी अडकली 5-6 तास. हे येता येता एवढी भीती वाटायची आजचाही रद्द होतो का काय. भरतभाई पण तेवढेच काळजी करायचे आणि सर पण तेवढे काळजी करायचे. चला तू आल्यापासून एक उटी दोन उटी, आता 1:30चा 12चा प्रवेश, 1:30ला, 1:30चा 3ला, 3चा 4ला, 4चा 5:30ला, गमछा पडला आणि जीवात जीव आला. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा विचार मला कधीच शिवला होता, मात्र चव्हाण साहेबांनी तो होऊ दिला नाही असं मला वाटतं. कारण त्यावेळेस मी एका पक्षात होतो. त्यानंतर मी विधानसभेची निवडणूक 2014ची लढलो, काही कमी मतांनी पडलो. साहेब, मी ग्रामपंचायत सदस्यापासून 2000 पासून या सभागृहात आहे. ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, मोखाड्याचा दोनदा सभापती होण्याचा बहुमान मिळाला. माझ्या सौभाग्यवती यांना तीनदा त्यांना सुद्धा बहुमान मिळाला. मी दोनदा जिल्हा परिषद सदस्य झाले, माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाली. नगरपंचायतीवर एक हाती सत्ता ठेवली, पंचायत समितीवर 2000 पासून तर आतापर्यंत सत्ता ठेवली. या ठिकाणी मी पक्ष नेतृत्व किंवा कुठल्याही पक्षाला कंटाळून पार्टी सोडलेली नाही. मला खऱ्या अर्थाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितजी शहा असतील, devendra fadnavis असतील, यांनी जो एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडवण्याचा एक संकल्प हाती घेतलेला आहे. आणि मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की मी विधानसभा ही लढल्यानंतर अपक्ष म्हणून माझं निलंबन झालं होतं. मी कुठल्याही पार्टीशी संलग्न नव्हतो. आज पक्षप्रवेश करत असताना माझं निलंबन झालं होतं, माझं निलंबन कमी केलेलं नव्हतं. आज मी जो पक्षप्रवेश करतोय तो एक जनतेच्या आशीर्वादाने आणि अपक्ष म्हणून आज पक्षप्रवेश या ठिकाणी करतोय असं हे अभिमानाने सांगत असताना ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस माझी आणि चव्हाण साहेबांची एक आगळी वेगळी आणि घट्ट मैत्री झाली. लोकांनी ज्या दिवशी साहेब प्रदेश अध्यक्ष झाले, प्रदेश कार्याध्यक्ष झाले, तेव्हाच लोकांना असं वाटलं का आज निकम भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार. त्याच्यानंतर अनेक तारखा गेल्या, शेवटी मीच कंटाळलो, मीच वैतागतो. मी अनिकेतला खूप त्रास द्यायचो, भरतभाईंना त्रास द्यायचो, साहेबांना त्रास द्यायचो. आणि खऱ्या अर्थाने प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जे महाराष्ट्रभर आज ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीने जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतात ते आदरणीय देवेंद्रीच्या विचारामुळे, मोदींच्या विचारामुळे. आणि चव्हाण साहेबांचं पालघरवर तर प्रेम आहे, ते पालघरचेच आहेत असं आम्ही मानतो. काम करण्याची एक प्रचंड शक्ती असणारा हा नेता आणि सगळ्यात महत्वाचं मी बघितलेला आणि कार्यकर्त्याला ओळखणारा या महाराष्ट्रातील एक कणखर नेता कोण असेल तर त्याचं नाव ravindra chavan आहे. कार्यकर्त्याला बळ देणारा, कार्यकर्त्याला पुढे घेऊन जाणारा, कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप मारणारा असा हा नेता आणि त्याचं नेतृत्व मला भावलं. मी फक्त आणि फक्त म्हणजे कोणाला वाटत असेल चव्हाण साहेबांनी मला शब्द दिला, भरतभाईंनी शब्द दिला, मी कुठलाही शब्द घेतलेला नाही. फक्त एक वाक्य, प्रथम राष्ट्र आणि भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे. कुटुंबात मला चव्हाण साहेबांनी भरतभाई चांगला वाटा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे खारीचा वाटा देणार नाही, मोठा वाटा देतील अशी डबल अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यावर जो विश्वास साहेब आपण दाखवला, मला काम करण्याची संधी द्या. मी कुठलंही पद मागितलेलं नाही. कोणाला वाटत असेल काहीतरी मागितलं नाही, अजिबात नाही. मी फक्त आणि फक्त भरतभाई आणि चव्हाण साहेब आणि माननीय देवेंद्रींच्या विश्वासावर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे असं अभिमानाने सांगू इच्छितो. या ठिकाणी साहेब अनेक माझे सरपंचांनी प्रवेश केलेला आहे, ग्रामपंचायत सदस्यांनी प्रवेश केलेला आहे. खूप काही आपला हात पाठीशी आहे, त्याच्यामुळे मी भिवू नकोस, मी घाबरणार नाही. मला कोणी घाबरवत असेल तर तुम्ही पाठीशी राहाल. परंतु प्रकाश निकम हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मला साहेब शिवसेनेने प्रचंड प्रेम केलं, शिवसेनेने खूप पदं दिली, मात्र विधानसभेनंतर मला पोरकं केलं. विधानसभा निवडणूक लढल्यानंतर ज्या पक्षातून अपक्ष म्हणून मी लढलो त्याच माणसाला पक्षात घेतलं आणि तिथे माझा स्वाभिमान दुखावला, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे कोणाला याला खिंडार त्याला खिंडार बिलकुल नाही, मी कशालाच खिंडार पडले नाही. जे मनापासून कार्य करतात, जो कार्यकर्ता मनापासून आलेला आहे त्याच कार्यकर्त्याला मी बरोबर आणलेला आहे. आणि चव्हाण साहेब, मी नम्रपणे विनम्रपणे सांगू इच्छितो की आमचे भरतभाई सुद्धा प्रचंड काम करणारा माणूस आहे आणि जिल्हा अध्यक्ष कसा असावा तर तो भरत राजपूत सारखा असावा. म्हणजे जुना नवा हा कुठलाही वाद न करता ज्या माणसाला मानाने सन्मानाने बोलवायचं त्याला मानाने सन्मानाने बोलवतात आणि पक्षवाढीसाठी अहोरात्र प्रयत्न करणारा असा आमचा जिल्हा अध्यक्ष आहे. साहेब, याचा पण पुढे कुठेतरी विचार करावा असंही तुम्हाला नवं सांगतो. माझा विचार करण्यापेक्षा त्यांचा विचार करा, माझा नंतर विचार करा. त्यांचा तर सेकंड टर्म देऊन तुम्ही विचार केलेलाच आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा जे जे ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांना कुठेही भारतीय जनता पार्टी वारेवर सोडणार नाही, मला सुद्धा वारेवर सोडणार नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जो प्रवेश केलेला आहे, चव्हाण साहेब असो, राजपूत साहेब असो, आमच्या मोखाड्याचे तालुका अध्यक्ष मिलिंदजी झोले असो, संतोष चोथे असो, विठ्ठल चोथे असो, त्याचप्रमाणे आमचे रघुकाका डिंगोरे असो, जव्हारचे कुणाल उदावंत असो, विठ्ठल थेतले असो, सगळ्यात महत्त्वाचं की आत्ताही या वयात कोणाला असं वाटत असेल की याही वयात तारुण्याला लाजवेल असे काम करणारे आमच्या बापजी सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, खरंच जोरदार टाळ्या वाजवा. पक्ष संघटनेसाठी कधी किंवा रात्री अपरात्री पक्षाचं कुठलंही काम असो, सरांना वरून प्रदेशावरून फोन येवो, कुठून येवो, काय येवो ना येवो, हा माणूस एकटा ड्रायव्हरा बरोबर अगदी आमच्या आशाच्या टोकापर्यंत ते कुडवा करवळी कुठेही ज्या ठिकाणी फोन केला त्या ठिकाणी तुम्ही आमच्याकडे येऊ नका, मीच तुमच्याकडे येतो. अशा प्रकारे बापजी सरांचं सुद्धा कार्य आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा साहेब, मला तुमच्या कुटुंबात सामील केल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि पुढे काम करण्याची संधी द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर मी आपले जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांनी हात वरती करा आणि एकदा जोरात सांगा, भारत माता की. आज पालघर जिल्ह्याचा प्रवेश होतोय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबच्या माध्यमातून. आणि साहेब, आपण प्रवेश तलासरीपासून सुरू केलाय. तलासरीला सुधीर ओझरे त्यांनी प्रवेश घेतला, त्याच्या बहुसंख्य कार्यकर्ता आले, पण इकडे येऊ शकले नाही, तरी पण 201 कार्यकर्ता घेऊन आले. त्याच्यानंतर आपला प्रकाश सांबार, ते घरात घर वापसी झाली त्यांची. नंतर माजी जिल्हा परिषद सदस्य गीता दामोडे. त्याच्यानंतर डहाणूमध्ये साहेब कमीत कमी 10 सरपंच लोकांनी प्रवेश घेतला प्रत्येक गटामध्ये. त्याच्यानंतर बोईसरचे सरवलीचे मोठे ग्रामपंचायत आनंद धोडी, त्याच्यानंतर आपलं बाबलीन सिरगावचे, त्याच्यानंतर आपलं विवेक वडे, त्यांच्या आजूबाजूच्या एरियाचेही सरपंच लोकांनी बहुतेक प्रवेश घेतलेला आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये साहेब नगरसेवक माजी नगराध्यक्ष कमलाकर दलवी, ते 2014ला उमेदवार सुद्धा होते उबाठाचे आणि 5000 मतांनी त्यांची सीट पडलेली तेव्हा. त्याच्यानंतर आपलं मुखाडा, जव्हार, विक्रमगड इथूनही सरिकी आपला बालू रत्नाकर त्यांचे चिरंजीव, हे लोकांनी सर्व प्रकाशजी निकमजींच्या माध्यमातून लोकांनी प्रवेश केला आहे आणि बाकीचे सर्व प्रवेश झाले साहेब. प्रवेश करताना हे लोकांना एवढाच विश्वास आहे का तुम्हाला जेव्हा पालकमंत्री आणि जेव्हा तुम्ही जेव्हापासून पालघर जिल्ह्यामध्ये पाय ठेवला साहेब, तुमच्यावरच प्रेम करणारे कार्यकर्ता आहेत, त्याच्याशिवाय दुसऱ्याला कोण चव्हाण साहेब शिवाय दुसरं दिसतच नाही. आणि निकम साहेबांनी सांगितलं का भले प्रवेश होईल तर चव्हाण साहेबकडे जाऊ, पाऊस असेल काय असेल आपण तिथे पोचायचंच आहे. आणि साहेब आम्ही ठरवलेलं की 2 वार रात्री 2 पण वाजले समजा इथे प्रवेश नाही झाला तर dombivli ला गाडी घेऊ आम्ही सर्व. हा ठरवलं. तर हे चव्हाण साहेबनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घडवलं, चव्हाण साहेबनी मला घडवलं. बाकी माझा स्वभाव असा आहे की मी दुसऱ्यांदा जिल्ह्यात होऊ शकत नाही. तर माझ्या चव्हाण साहेबनी जे विश्वास टाकलं दुसरींदा, तर खरोखर माझी रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे साहेब. ही जे पक्षप्रवेश आता होतोय ह्याच्यापेक्षा 10 पटीने आम्ही गाडीमध्येच नक्की करून आलोय साहेब. दुसरा प्रवेश पण तयार आहेत, कमीत कमी पालघरला ते 5000 लोकांचा प्रवेश होणार आहे साहेब सर्व पक्षातून. तर माझी विनंती अशी असेल की दुसरींदा साहेब पालघर जिल्ह्यामध्ये आम्हाला वेळ द्या. आणि जसं निकम साहेबांनी सांगितलं का चव्हाण साहेबला बघून मी पक्षप्रवेश करतोय, चव्हाण साहेबला बघूनच आमचा जिल्हा साहेब आजपर्यंत टिकून राहिलेला आहे. खरोखर सांगतो साहेब, मी तुम्हाला बघूनच जिल्हा टिकून राहिलेला. बाकी आमच्यावर आम्हाला असं वाटतच नाही का आजूबाजूला फक्त आम्हाला चव्हाण साहेब दिसतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याला चव्हाण साहेब. खरं आहे का खोटं आहे? हा हात वरती करून सांगा, कोणी दिसतो का चव्हाण साहेब सोडून? हा ते आहेत नाही, आम्हाला सर्व मोदीजी, देवेंद्रजी, चव्हाण साहेब आहेत माझ्यासाठी.
नाही दिसतात ना मोदी साहेब, देवेंद्रजी दिसतात.
आणि जसं निकम साहेबांनी सांगितलं, बाबजी सर साहेब पक्षाचं काम करतात, इथे तिथे फिरतात, शेवटच्या टोक्यापर्यंत जातात. तर साहेब पालघर जिल्हा आता मला वाटते स्ट्रॉंग झालेला आहे. दुसरा कोणता जिल्हा कमी असेल तिथे पाठवा त्यांना प्रचार करायला. साहेब असाच आशीर्वाद जिल्ह्यावर ठेवा. आणि साहेब लहान सहान काम पण असेल तर आम्ही करतोच आहे, मोठे काम असेल तर तुम्ही नेहमी आम्हाला सपोर्ट केला आहे प्रत्येक कामामध्ये. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे तुम्हाला आश्वासन देतो की चव्हाण साहेबच्या माध्यमातून जे पक्ष कधी मागेही प्रवेश झाला, आताही प्रवेश झाले, ते कधीच त्यांना दुखावणार नाही. आणि जसं तुम्ही निकम साहेब बोलले की मला सांभाळून घ्या आणि वाटा खारीच्या वाटाने मोठा वाटा द्या, चव्हाण साहेब 100% तुम्हाला मोठा वाटा देतील, म्हणून तुम्हाला चव्हाण साहेबांनी घेतलेला आहे. तुमच्या राहिलेलं स्वप्न चव्हाण साहेब पूर्ण करतील. आणि आपले खासदार सावरा साहेब ते इथे उपस्थित नाही कारण पार्लमेंट सुरू आहेत. आणि आपले विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये साहेब ते त्यांच्या कमिटी, आदिवासी कमिटी दौऱ्यावर गेलेले आहेत, म्हणून हे 2 लोक आले नाहीत. तर गैरसमज करू नका की खासदार आमदार इकडे नाहीत. आणि इकडे तालुका मिलिंद झोले कुठे आहेत? हा मागे आहेत, हे मुखाडाचे आहेत, तिथे तालुका अध्यक्ष आहेत, हे आलेले आहेत. आणि बाकीचे लोक बाहेर आहेत म्हणून येऊ शकले नाही. आणि सर्वांना इथे थांबतो आणि येणारे जे पक्षात प्रवेश घेतलंय त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. येणारा काल फक्त भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्यामध्ये दिसलं पाहिजे. दिसेल ना पालघरला? युती करायची का? हा, साहेब, ते आम्हाला तेवढा स्पेस द्या. इलेक्शन नंतर युती करू, पण इलेक्शनच्या अगोदर विनंती आहे की युती करू देऊ नका. तुम्हाला सांगतो साहेब, 35 सीट जिल्हा परिषदची हे भारतीय जनता पार्टीची 100% येणार साहेब. आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम पंचायत समिती सभापती हे भारतीय जनता पार्टीचे बसतील. पालघरच्या नगराध्यक्ष साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या बसणार, 100% सांगतो साहेब. डहाणू नगराध्यक्ष, मोखाडा नगराध्यक्ष, मोखाडा पंचायत समिती सभापती, वाडा पंचायत समिती सभापती हे सर्व भारतीय जनता पार्टीचे येणाऱ्या काल 3 महिन्यामध्ये दिसणार. आणि मी सर्वांना विनंती करतो का हे काल भारतीय जनता पार्टी जे पालघरमध्ये तयार झालेलं आहे हे भविष्यामध्ये असं होणार नाही, होणार त्याच्या नाही, पण आता जे आपण केलं ना तर 10 वर्ष भारतीय जनता पार्टीला कोणी झलू शकणार नाही पालघर जिल्ह्यामध्ये. सर्वांना इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद,
मगाशी मी थोडंसं माफ करा, माझ्यावर समेत आलेले माजी सभापती चंद्रकांत रंधा, कमलाकर भोरे आणि खास करून की युवकाचं आकर्षण आणि पालघर जिल्ह्याचे माजी युवा सेना अध्यक्ष रिकी रत्नाकर उर्फ राकेश याचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या समेत आलेले सर्व 4-5 सरपंच आणि माझ्या समेत आलेले 12 सरपंच, उपसरपंच, त्यांचं सुद्धा मनापासून सगळ्यांची मी नावं घेत नाही पण सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वात राज्यात देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंच्या नेतृत्वात रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या पक्षाच्या प्रवेशासाठी उपस्थित पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आदरणीय भरत राजपूतजी, आदरणीय बापजी काठोळेजी आणि आज ज्यांचा प्रवेश या ठिकाणी होतो आहे ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाश निकम आणि त्यांच्या बरोबर 10 जिल्हा परिषद सदस्य, 52 सरपंच, उपसरपंच, 123 ग्रामपंचायत सदस्य अशा विविध पक्षांमधून सर्व आलेले कार्यकर्ता आणि लोकप्रतिनिधी आपल्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतो. खरं तर प्रकाश निकमजी आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर या जिल्ह्याचा दोन वेळेला, पहिल्या वेळेला 6 महिने आणि नंतरच्या काळामध्ये जवळजवळ 2-2.5 वर्ष असा 3 वर्ष पालकमंत्री म्हणून या भागामध्ये काम करण्याची संधी ही मला मिळाली आणि एक वेगळं नातं या पालघर जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांबरोबर तयार झालं. खरं तर अतिशय चांगले कार्यकर्ते की जे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने त्या भागामध्ये वेगवेगळ्या विकासात्मक योजना कशा येतील यासाठी प्रयत्न करताना मी पाहिलेत. त्यामुळे प्रत्येकाची धडपड की मी माझ्या गावासाठी, मी माझ्या जिल्हा परिषदेसाठी, मी माझ्या पंचायत समितीसाठी, मी माझ्या नगरपंचायतीसाठी काय करू शकतो याची एक वेगळ्या पद्धतीचा नेहमी काम करणारा यामधील प्रत्येक कार्यकर्त्याला मी ओळखतो. बराच वेळ या ठिकाणी प्रवासामध्ये अनेक कार्यकर्ते भेटायचे, अनेक पदाधिकारी भेटायचे आणि हा सगळा प्रवास करत असताना नेहमीच नेहमीच माझ्याबरोबर बरेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असायचे आणि त्याचबरोबर प्रकाश निकमसारखा एक चांगला कार्यकर्ता हा माझ्याबरोबर गाडीत नेहमी असायचा. आणि माझ्या लक्षात येत होतं की याला समाजामधील असणारा प्रत्येक घटकासाठी काहीतरी करायचं आहे, ही नेहमीच धडपड करणारा हा कार्यकर्ता. आणि म्हणून असा विचार नेहमी करायचो की असा धडपडा कार्यकर्ता जो आहे तो कुठेतरी पुढे गेला पाहिजे, त्याला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे आणि त्याला संधी कशी मिळू शकते यासाठी एक मित्र म्हणून नेहमीच त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार हा नेहमी होत राहायचा. असा विचारही आम्ही करायचो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्वांनी असं त्याही वेळेला असं ठरवलं की काही झालं तरी भविष्यामध्ये कुठेतरी याला संधी मिळाली पाहिजे. पण कर्मधर्म संयोगाने पक्ष आणि पक्षाच्या असणाऱ्या भूमिका, या भूमिकांमध्ये खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी पार्टीने ठरवलं, पार्टीने जे सांगितलं ती भूमिका मी पूर्ण करणं ही माझी असणारी मला जबाबदारी वाटली. परंतु या सगळ्या जबाबदारीमध्ये कुठेतरी एका चांगल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होतोय ही सुद्धा भावना नेहमी मनामध्ये राहिली. आणि निवडणुकीच्या नंतर जेव्हा माझी प्रकाश बरोबर त्याच्या कुटुंबियांबरोबर जेव्हा पहिल्यांदा मी बोललो तेव्हा मला असं लक्षात आलं की हे सगळ्याच्या सगळं केल्यानंतर कुठेतरी एक चांगला कार्यकर्ता प्रवाहाच्या बाहेर फेकला तर जाणार नाही ना, याची कुठेतरी खंतही नेहमी वाटत राहिली. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर पुन्हा एकदा मी चर्चा केली. भरतजी असतील, आमचे तिकडचे असणारे संतोष चोथे असतील, तिकडचे असणारे कुणाल उदावंत असेल, बाबजी काठोळे असतील, स्वतः खासदार असतील आणि आमदार, या सगळ्यांशी चर्चा केली. तुम्हाला काय वाटतं, काय करावं? असा एक गुणी कार्यकर्ता जर कुठेतरी कोणत्या तरी विषयातून कुठेतरी जर बाहेर राहिला तर त्या भागाचा किंवा त्या भागातील असणाऱ्या नागरिकांपासून त्याची जी धडपड आहे त्या धडपडीपासून तो कुठेतरी विलिप्त तर होणार नाही ना, याची कुठेतरी आपण चिंता करायला हवी. थोडा विचार करा. जर त्याला आपल्याबरोबर काम करण्याची जर संधी दिली तर नक्कीच तो अधिक जोमाने काम करू शकेल. आणि मी भरतजींना जसं सांगितलं, भरतजी सगळ्यांशी बोलले आणि सगळ्यांनी एकमताने असं ठरवलं की जर प्रकाशला आपल्याबरोबर काम करायचं असेल पक्षामध्ये तर आपल्याला काहीच अडचण नाही. आणि म्हणून सर्वांनी मिळून ठरवलं की आपल्याला त्याला संधी दिली पाहिजे. आणि म्हणून प्रकाशजी, तुमच्या कर्तृत्वामुळे, तुमच्या असणाऱ्या या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला असं वाटलं की तुमच्यासारखा गुणी कार्यकर्ता हा जर आमच्याबरोबर जोडला गेला, पक्षाबरोबर जोडला गेला तर नक्की त्याचा फायदा हा येणाऱ्या काळात पार्टीला होईल. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. ही पार्टी जी आहे कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि या कार्यकर्त्याच्या पार्टीमध्ये कार्यकर्त्याचा सन्मान करणं हे फार गरजेचं असतं. आणि ही सर्व मंडळी कार्यकर्ता म्हणूनच काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळे ते नक्कीच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही कितीही काही झालं तरी महायुतीत आहात, त्यामुळे त्याचीही तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे महायुतीमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्याबरोबर सर्व महायुतीचे नेते हे 100% हे बरोबर राहतात. त्यामुळे महायुतीत असलेल्या कार्यकर्त्याला जरासुद्धा चिंता करायची गरज नाही, हेही मी तुम्हाला या व्यासपीठावरून सांगतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, एक चांगला गुणी कार्यकर्ता, त्याच्याबरोबर असणारे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी की जे मनाने गेली अनेक वर्ष खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मला माहीत आहे की यापैकी असंख्य कार्यकर्त्यांनी ज्या ताकदीने काम केलं आणि त्यावेळच्या काळामध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांना जो विजय मिळवला त्यामध्ये याच सगळ्या कार्यकर्त्यांची ती ताकद होती याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ज्या ताकदीने केल्या त्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अजूनही ताकदीने करायच्या आहेत. इथला असणारा प्रत्येक जनजाती समाजातला असणारा बांधव असेल किंवा तिथला असणारा ओबीसी बांधव आहे, या सगळ्यांना एकत्र घेऊन हा पालघर जिल्हा आणि तिथल्या असणाऱ्या प्रत्येकाला तुम्हाला आम्हाला सर्वांना एक वेगळ्या दिशेला घेऊन जायचं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, ही सर्व मंडळी सामान्य जनतेला हिताच्या दृष्टिकोनातून जेव्हा काम करतायत तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, हा पालघर जिल्हा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा असा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये येणारा प्रत्येक प्रकल्प आणि त्या प्रकल्पाला एक दिशा देण्याचं काम, या भागामध्ये 10 लाख रोजगाराच्या संधी आहेत. माझी आपणा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, या रोजगाराच्या संधी काय आहेत याचा शोध घेणं आणि आपल्यापैकी प्रत्येकाला त्या रोजगाराच्या संधीमध्ये आपला त्यामध्ये सहभाग काय असणार आहे याच्यासाठी आपण तयार करणं. एखादी गोष्ट जी आहे ती सहजपणे मिळणार नाहीये, त्यामुळे त्याची तयारी करण्याची आपण सर्वांनी एक वेगळ्या पद्धतीची यंत्रणा ही लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तुम्ही सर्वजण आज या ठिकाणी जे जे जणांनी आज प्रवेश केलाय किंवा आपण सर्वजण पालघरमधले असणारे सर्वजण या सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीकडे फार प्रामुख्याने लक्ष देणं येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे असं मला वाटतं. देवेंद्रजींच्या नेतृत्वात पालघर जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये विकासाचं सर्वात मोठं हे स्थान होणार आहे आणि त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पक्षप्रवेश सरपंच लोकांचं.
धन्यवाद भाऊ. यानंतर वेगवेगळ्या ग्रामपंचायतचे सरपंच, जवळपास 54 सरपंच या ठिकाणी आहेत, त्यांचा आपल्याला सरपंच आणि ग्रामपंचायत माजी उपसरपंच या सगळ्यांना सरपंच, सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी लगेच यायचे. ग्रामपंचायत असे ईश्वर देव ईश्वरजी खोकाटे, सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य त्यांनी व्यासपीठावर यायचंय आणि या स्टेजच्या उजव्या बाजूने यायचंय आणि पाठीमागून बाहेर जायचंय. आपण सर्व सरपंच आणि पदाधिकारी स्टेजच्या असे ग्रामपंचायत असे जे जे पुढे आहेत त्यांनी पुढे यायचं आहे आणि या साईडने येऊन पाठीमागे आपल्याला बाहेर जाण्याची व्यवस्था आहे. सगळ्यांचे फोटो.